मित्रांनो, नुकतंच काही दिवसांपूर्वी काजळमाया या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता त्या पाठोपाठ आणखी एक प्रसिद्ध मालिका बंद होणार आहे. तर नेमकी कोणत्याही ती मालिका आणि का बंद होणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर तर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, नुकतंच वाहिनीने काही दिवसांपूर्वी तुझ्या सोबतीने या नवीन मालिकेची घोषणा केली. ही मालिका एकोणीस जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ही मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीने काजळमाया ही मालिका बंद केली. तर त्या पाठोपाठ आता वाहिनीने बाई तुझा आशीर्वाद या नवीन मालिकेची घोषणा केली आहे. ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने कोणती मालिका बंद होणार असा प्रश्न चाहत्यांच्या मनात उपस्थित झाला आहे. तर ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीवरील मुरंबा किंवा शुभविवाह या दोन मालिकेंपैकी एक मालिका बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बाई तुझा आशीर्वाद ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीवरील कोणती मालिका बंद केली पाहिजे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.